एक गोष्ट स्पष्ट सांगत होतो की मी पालकमंत्री असताना माझ्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुठल्याही पद्धतीचे कुठल्याही प्रकाराचे अवैध धंदे मटका जुगार अमली पदार्थ मग वाळू चोरी मग गांजा बीफ कुठल्याच प्रकारचे अवैध धंदे चालता कामा नये हे सरळ सरळ स्पष्ट स्पष्ट आदेश माझी भूमिका तेव्हा तेव्हाच्या बैठकीमध्ये मी पोलीस प्रशासनाला दिलेल्या होत्या मी हे त्यांना स्पष्ट सांगितलेलं की राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब ह्यांच्या प्रतिमेला डाग लागेल असं कुठलाही प्रकार माझ्या या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पोलीस प्रशासनाकडून होता कामा नये ह्याची काळजी प्रत्येक पोलीस खात्याच्या कर्मचाऱ्यांनी घ्यावी कारण का ज्या पद्धतीने आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आणि महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री म्हणून ज्या पद्धतीने कारभार करतायत कुठल्याही प्रकारचा डाग हे त्यांनी स्वतःला लावून दिलेला नाही हेही त्या पुल, आमच्या पोलीस खात्याला मी स्पष्ट सांगितलेलं की माझं पूर्ण नाव हे नितेश नारायण राणे आहे मी ज्या राणेसाहेबांचा मुलगा आहे त्या राणेसाहेबांनी आपल्या पालकमंत्री म्हणून ह्या जिल्ह्याचा कारभार करत असताना नेतृत्व करत असताना एकोणीसशे नव्वद ला जेव्हा राणेसाहेब या जिल्ह्यामध्ये आले तेव्हा आमदारपासून मंत्री आणि मुख्यमंत्री आणि विरोधी पक्षपासून सगळी पद भूषवताना त्यांनी ह्या बाबतीमध्ये कधीच कोणालाच ना सोडलेला नाही आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची भावी पिढी हे अगर अंमली पदार्थ मटका जुगार आणि या सगळ्या प्रकरणामध्ये अगर बर्बाद होत असेल त्यांचं भविष्य अंधारात जात असेल तर माझ्यापेक्षा मोठा शत्रू कोणत नाही हे पहिल्या दिवसापासून मी पोलीस प्रशासनाला सांगत होतो काही जुने जाणकार पत्रकार इथे बसलेले आहेत एकोणीसशे नव्वद ला जेव्हा राणेसाहेब आमदार म्हणून इथे आले तेव्हा त्यांनी स्वतः असंख्य दारूच्या भट्ट्या मध्ये होणारे जुगार मटका हा स्वतः जाऊन बंद केलेले होते म्हणून ज्यांचा रक्त माझ्यामध्ये आहे ज्यांच्या पर मी चालतो ज्यांचे संस्कार माझ्या बरोबर त्या राणेसाहेबांचा मुलगा असताना मुलगा पालकमंत्री असताना मी पोलिसांच्या सगळ्या कर्मचाऱ्यांना आणि एस पी सकट सकड़ सगळ्यांना सांगितलेलं या तुम्ही या यात तुम्ही हे अवैध धंदे बंद करा मटका जुगार विगार बंद करा नाहीतर मग मी करणार दोन तीन वेळा सांगून झालेलं होत हेही पुढे तुम्हाला सांगतो मी त्यांना नावं दिलेली ते हि ही नावं या जिल्ह्यामध्ये हे ह्या पद्धतीने अवैध धंदे करतायत दोन नंबरचे धंदे करतायत मी नावा सकट कुठे बसतात कुठे कुठले कपडे घालतात तुमच्या कुठ पोलीस स्टेशनमधला कुठला ऑर्डर कुठला खालचा अहवाल कर्मचारी त्यांच्या संपर्कात आहे प्रत्येक पोलीस स्टेशनला किती कुठे कसे बांधलं गेलेलं आहे या सगळ्या बाबतीची माहिती मी त्यावर देऊन बसलेलो मी त्यांना एवढंच सांगितलं अगर माझ्याकडे एवढी माहिती असेल तर तुम्ही ह्यावर ऍक्शन घ्या मी आल्या आल्या लगेच काय बाबती मी तुम्हाला वेळ देणार मी लगेच हात टाकणार नाही माझ्या पोलिसांवर पूर्ण पद्धतीने विश्वास आहे मी असं वारंवार त्यांना सांगत होतो असं केवळी वेळी मी टिप दिलेले आहेत की बाबा इथे हा बसलेला आहे या या गोष्टी सुरू आहे तुमचे लोक पाठवा पण नऊ महिने झाले कुठलाही प्रकारचा कुठलाही प्रकारची हालचाल नेहमी मला असा अनुभव यायचा गांजा ओढणाराला पकडलं जायचं गांजा विकणाराला सोडून दिलं जायचं आणि हेही मी आमच्या पोलीस माझा आता पत्रकार परिषद बघत असतील फार काही नाही मी जेव्हा ह्या पद्धतीची कारवाई करण्याचे आदेश देत होतो तेव्हा तेव्हा तुमच्यातले काही अधिकारी हे त्या त्या मटका जुगारवाल्यांना त्या त्या गांजा आणि ह्या सोडून विकण्याला जाऊन माझी भीती दाखवून असलेला रेट डबल करायचे मी आज परत ऑन रेकॉर्ड तुमच्या समोर सांगतो पोलीस डिपार्टमेंट मध्ये सगळेच असे आहेत असं मी मानत नाही काही चांगलेही अधिकारी आहेत काही प्रामाणिक ही अधिकारी आहेत जे ह्या सगळ्यामुळे बदनाम होत आहे मी जेव्हा जेव्हा मी माझ्या पद्धतीने अशी भूमिका घ्यायचो माझे नेहमी असं म्हणणं